लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
हो.
आज आपल्यासोबत टाकरखेडा येथे राहणारे एक आजी आहेत, वाघाडे आजी आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे आणि दर्शन घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपल्याला समर्थ लहानुजी बाबांचे काही अनुभव जाणून घ्यायचे आहे. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी बाबा.
सगळ्यात आधी तुझं नाव सांग पूर्ण.
Chhabubai Waghade.
अच्छा, कुठची आहे राहणारी?
मी मी टाकरखेडचीच.
टाकरखेड्याचीच. बरं, लहानुजी बाबाला पाहिलं आहे ना तू ना?
लहानुजी बाबा, अरे बापा, कडूच्या इथं गाव जेवण होतं पुरणाच्या पोळीचं, एकच पिपा तुपाचा होता.
हो. बरं. हो. बरं.
तर बाबाजी काय म्हणे, म्हणे धामतिरीला इथं नागझिरीले म्हणे दोन गुंड घरचे टाक्यातले घेऊन जा म्हणे, आणि तिथून घेऊन या म्हणे दोन गुंड भरून.
हां. नागझरीले. हां. हां हां हां.
खरं नाही लागलं.
हो.
हो, म्हणते ह्या बयाड आहे बा, म्हणते तर जाऊन घेऊन या.
हो.
आणले तर तुपच झालं बाबू, बोट नाही खूपशे तुपात.
बापरे.
हो, आणि गाव जेवण होतं, पुरणाच्या पोळीचं जेवण होतं.
हो हो
आणि बाबाजी का नाही काकाजीनं का नाही, बाबाजी काकाजी बाबाजीला भे मग एवढं हे झालं तर गावात पूर आला, बम पूर
हो. हो. हां. हो. असं. हां.
गावात धसला पूर, घरं काठाचे पडून राहिले, लेकरं उपाशी बोंबलून राहिले.
हो. हो.
मग बाबाजी गेले गेले तर म्हणजे का हो म्हणे नुकसान करतं म्हणे, लोकायले मारून राहिली म्हणे तू नदीले म्हणे.
हो. नदीले म्हणे, वर्धा नदीले.
हो, तर तुला कोणी विचारण म्हणे, सरक मागं म्हणे.
हां. हां.
दोन आंजोळ्या पाच आंजोळ्या पाणी फेकलं तर बाबाजी सरकली मग नद.
नदी सरकली आणि पूर ओसरला.
हो, आणि पेरणं धरलं होतं का कडूच्या वावरात पेरणं धरलं तर म्हणे आणि आरवीला चालले गेले, लेकरं शिकायले होते तर खोली केली तिथं.
हो. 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 कडूसाहेबाच्या घरचे.
हो, तर म्हणे काय होय म्हणे ह्या दोन टिपणा काय आल्या म्हणे.
हं. हं, हं,
तर म्हणे पेरणं आहे ना म्हणे आंब्याच्या वावरात.
हं.
मालकानं सांगितलं तर जावंच लागेल म्हणे.
हं.
चल ठेवून द्या म्हणे.
हं.
भोकात गेला म्हणे मालक ना फालक ठेवून द्या म्हणे.
हो. हो.
तर गडी माणसं नाही ऐकले का बा मालकानं सांगितलं आपण नाही केलं तर आपल्याला आपली होय गरिबी.
हं. हो.
ठेव ती गरिबीच होती बाबू, भीकमागीच होती.
हो.
तर मग गेल्या पेरणं घेऊन, चाड्यावर मूठ नाही ठेवू दिली बाबू.
हो.
बायकाईनं वटे केले आणि तासावर हे लावल्या नाही.
बाबाजीचं ऐकलं नाही ना. हो.
आणि मुंडके जमिनीत खूप असल्या गारा न पाणी न धुंदाळ.
मग? असं.
हो
बाबाजीला माहीत होतं ते.
हो. आणि मग कडू काकाजीचा भाऊ मेला मंदवा अमरावतीले.
हो.
मग त्याला आणलं, त्याची मौत माती झाली.
असं का? हो.
मग म्हणे हिरूच्या इथं म्हणे तुमच्यासाठी स्वयंपाक सांगितला म्हणे, तुम्ही तिथं जा म्हणे जेवायले.
हं, हं, हं.
तुम्ही कुठे जाता म्हणे? तर बाया सांगितल्या म्हणे घरी स्वयंपाकाले म्हणे आमच्यासाठी.
हां, हां, हां.
तर म्हणे मी नाही जात म्हणे जेवायला, मी जेवतो म्हणे.
हं. बरं.
मरणाचा इटाय नव्हता बाबाजीले.
पहा बरं.
हो हो. गडी माणूस उपाशी आला, जेवला का रे तू?
हां. हां.
हो बाबाजी. त्याच्याशी खोटं बोले.
हां.
हो बाबाजी जेवलो म्हणे.
हां.
अंदर जाय आणि भाजी नाही शिजली तर भाकरी आणि जीव घाले, चटणी भाकर माणसाले.
माणसायले. पहा.
हो.
एवढं लक्ष होतं बाबाजीचं.
हो.
हं.
आणि 12 महिन्याचे 2-3 यज्ञ होय तिथं कडूच्या इथं.
हं, हं, हं.
कोणी कानी लय लय घे कन्या कन्या होत्या, कन्यान डाळ भाजी, आंबाडीची डाळ भाजी.
हो. हो, बरोबर आहे. तो काळच तसा होता.
हो.
हां.
तर मी घेतलं थोडंसं, घाल म्हणे, नेलं गंजापाशी, भर.
हो. तुम्हाला म्हणे का? हो.
हो, भर म्हणे टोपलं.
बापरे!
वारणाचे टोपले होते ना, भर म्हणे टोपलं.
हो, हो, हो. हं.
हो. मी झाडझूड करायला होती आणि ते भोईन भांडे उठाले होते.
तुम्हाला म्हणे तर मग तुम्ही घेतलं होतं का टोपलं भरून आणलं का मग?
हो हो, भर टाक, भर टाक.
हां, हां. हां, पहा बरं लोकांवर लक्ष होतं त्याचं, सर्वसामान्य लोकावर वगैरे सगळ्या लोकांवर लक्ष होतं बाबाजीचं.
हो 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 हो. उपाशी आलं का?
हां.
जेवली नाही वाटते तू?
हां.
नाही जेवली बाबाजी.
हं.
तर मग अंदर जाय, तुम्ही जेवान तर त्याला बोलावजा म्हणे.
हां. असं.
पहिले तुरी पाकडा लागे बाबू, 3 खंड्याची डाळ करे कडूच्या इथं.
हो. बरं.
ते पाकडा लागे डाळ, बियाच्या तुरी पाकडा लागे, बारीक तुरी काढा लागे.
हो. हं. हं.
तर आम्ही तिथंच राहू मग आणि त्याच्याच खटल्यात राहू
असं का? हो. किती वर्ष काम केलं जी तुम्ही तिथं?
आम्ही. काय अरे बापा, लय वर्ष केलं माका, लय वर्ष केलं
हो. असं असं. आणि बाबाजीला एकदम जवळून पाहिलं मग तुम्ही तर?
बापा.
हो.
कसं आम्ही ना चोरी केली होती बाबू.
हां.
गहू सोंगला तर पुढं होती हो कधी सर्व सर्व बायांना अदली अदली कोणी शेरभर कोणी अदलीभर पुढं आहे म्हणे अकजी म्हणे कुठून आणा म्हणे गहू म्हणे.
कोण? हो, तुम्हीच का? हो, सगळ्या बायांना. बरं. हो. हो, हो.
मग आम्ही चोरी केली आणि थांबलो थडीवर येऊन.
हो. कोणाच्या वावरातली?
बाजीच्या कडूच्या आरातली थडीवर वावर आहे ना, पड्याला आहे वावर.
असं असं, बरं. हो हो. बरं बरं.
तर मग बसलो. बाबाजी कडू काकाजी येऊन राहिले, कडू काकाजी येऊन राहिले.
हां.
आणि बाबाजी आले का नाही पाणी नाही वाजे बाबाजीच्या पायानं.
हां. बापरे.
हो, पाणी नाही वाजे.
हां.
तर मग आले बाबाजी, चला हो म्हणे, उठा म्हणे, अन्न धुवून गेले.
हो. हां. असं काय?
हो बाबाजी तू इथं पाहिशी वावरात आले तर बाबाजी इकडे आहे ना, हे पाय बाबाजी आहे इकडे, हे इकडे दिसे, इकडे पाहिलं हे इकडे दिसे, इकडे पाहिलं हे इकडे दिसे, असं चिन्ह होतं.
हां. हां हां. बापरे. हां. <laughs> हां. बापरे. हां.
आंबाडीची भाजीची मोठी अप्रूप होती बाबू.
असं का?
हो, भाज्या आणे, वट्टा वट्टा भाज्या आणे आणि तिले म्हणे निसून कने म्हणे भाजी कर म्हणे, भाकर टाक म्हणे एक.
हां. म्हणजे अंबाडीची भाजी खूप आवडे का बाबाजीले?
हो हो, ओझ ओझ गोट्यात आणे ना.
वा, बापरे. असं असं. पहा आता तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून बाबाजीची आवड समजली आम्हाला.
हो.
ह्या सगळ्या लहान भक्ताले का अंबाडीची भाजी खूपच आवडे बाबाजी.
बाबाजी का नाही बाबू ताट वाढून दे, ताट वाढलं तर त्याच्या हाती दिलं का खोलीला कवाड लावून दे अंदर जेवे.
हो. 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 असं काय? अंदर जेवे.
आणि नदीची आंघोळ होती घरी, आंघोळ नाही करेन गुईला नाही करे.
असं काय?
हो, गुईला नाही करे.
वा. हो. तर असे सगळे अनुभव तुम्हाला बाबाजीचे आहे, आहे का नाही?
हो हो
हां. तर आज तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांना तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं आहे आणि जे काही अनुभव तुम्ही सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय गुरु.
तुमचं वय काय आहे आजी आज?
मा वय लय असं मा
अंदाज नाही आहे, आहे ना?
नाही. आमच्या राजात काय होतं बाबू, बायातीन झाली का मागीन पटवार याच्यापाशी नाही चपऱ्याच्यापाशी ह्या याच्यापाशी आणि फुट आरविले निरपणे कुठं काय होतं हे आता लय निघालं.
जवळपास. हो. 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 हं, हं. हो, हो, बरोबर. धन्यवाद. जय गुरु, जय गुरु आजी, जय गुरु, जय लहानुजी, समर्थ लहानुजी महाराज की जय.
हो हो, जय गुरु की जय.